हाय, आत्ता आम्ही डान्सची रिहर्सल केली आहे. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार चोवीस यामध्ये अ, मी परफॉर्म करणार आहे आणि मी खूप खुश आहे. मला ही संधी मिळाली आहे आणि आम्ही जोरदार परफॉर्मन्स देणार आहोत. मी आणि मिलिंद सर म्हणजेच यश आणि अनिरुद्ध यांचा डान्स तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि आत्ताच रिहर्सल झाली आहे, खूप थकलो आहे, आमच्याकडनं खूप मेहनत करून घेतली आहे, पण आम्हाला मजाही तेवढीच येते आहे. डान्सची सवय एवढी आम्हाला नसते, पण तरी आमच्याकडनं हे छान स्टेप्स बसवून घेत आहेत, खूप डिटेलमध्ये काम करून घेत आहेत आणि आम्ही ते खूप एन्जॉय पण करतो आहे. सो आमचे कोरिओग्राफर वैभव घुगे, अं, त्यांचे डान्सर्स, कोरिओग्राफर्स अनिल आणि कविता हे आमच्याकडनं करून घेत आहेत. सो खूप धमाल आहे, खूप थकतोय पण मजाही तेवढीच येते.
बरं, स्टारचे कुठलेही फंक्शन असो, अ, गणपती असो किंवा अवॉर्ड वगैरे शो असो, किती एक्सायटेड असतो तू त्याच्यासाठी? आणि अ, वेगवेगळे परफॉर्मन्स तर पाहायला मिळतातच, तर ते करायलाही तू किती एक्सायटेड असतोस?
मी खूप एक्सायटेड असतो, कारण अ, स्टारच्या कुठल्याही सोहळ्यासाठी मला असं वाटतं एक वेगळेपणा ते प्रत्येक सोहळ्यामध्ये जपतात. त्या सोहळ्यामध्ये एक विशिष्ट थीम असते, वेगवेगळे कॉम्बिनेशन्स असतात, वेगवेगळ्या प्रकारचे परफॉर्मन्सेस असतात, डा म्हणजे डान्सेस असतात, स्किट्स असतात, म्हणजे खूप खूप गोष्टी त्याच्यामध्ये आपण म्हणू की प्रत्येक वेळी काहीतरी त्याच्यामध्ये वेगळेपण असतं. सो ते करायला सुद्धा मजा येते आणि अम, सगळ्यांची भेट होते. या परिवारातला प्र प्रत्येक मेंबर वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येकजण शूट करत असतं. सिरियलमधली लोक, अ, वेगवेगळ्या मालिकांमधले लोक, अ, त्यांच्या भेटीगाठी होतात आणि असे रिहर्सलसाठी एक थोडासा ब्रेक मिळतो आणि मजा येते.
पण आता तू डान्स करतोय त्यांच्यासोबत, सो नवीन नव्याने काही उलगडलेत का ते तुझ्यासमोर?
नाही नाही नाही, असं अजिबात नाही आहे. उलट आमच्यामध्ये खूप आपलेपण आहे. मिलिंद सर आणि मी, आम्ही ऑफस्क्रीन आमची केमिस्ट्री पण तेवढीच अ, छान आहे. जेवढे इंटेन्स आमचे सीन्स असतात तेवढंच ऑफस्क्रीनसुद्धा आम्ही छान छान वेगवेगळ्या विषयांवर गप्पा मारतो. अ, एकमेकांचे फोटोज काढतो, मी त्यांचे फोटोज काढतो, व्हिडिओज करतो. सो अशा सगळ्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे एक प्रकारचा कम्फर्ट आहे. अ, वडील मुलासारखंच आमचं नातं आहे खऱ्या आयुष्यात सुद्धा. त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर करताना मला कुठलंही दडपण येत नाही. आणि आता इतकं एकत्र काम केलं, इतके एपिसोड्स केलेत, सो फक्त आणि फक्त मला असं वाटतं की आम्ही हा डान्स आणि आमचा परफॉर्मन्स एन्जॉय करतोय. मनात कुठलीही भीती काहीही न ठेवता आम्ही मज्जा करणार आहोत.
बरं, यशचं बाबांबरोबर डान्स तर आहेच, अभि दिसणार आहे याच्यामध्ये?
हा, ते सिक्रेट आहे, ते तुम्हाला लवकरच बघायला मिळेल.
बरं, रिहर्सलच्या वेळेचा काही गमतीशीर किस्से वगैरे घडलेत का?
नाही, रिहर्सलच्या वेळेला आता गमतीशीर किस्से हळूहळू होत आहेत. म्हणजे काही काही स्टेप्स अशा असतात की मिलिंद सर असे करतात की खूप सरप्राईज व्हायला होतं आणि असं होतं की अरे यार, ही स्टेप्स ही स्टेप मला जमलेली नाही. ते छोट्या छोट्या स्टेप इतक्या छान अदाकारीने करतात, मजा घेऊन करतात. त्यांच्यातलं त्यांच्यातली एनर्जी, मला असं वाटतं सिन्सिअरिटी, या गोष्टी खूप अ, शिकण्यासारखं आहे त्यांच्याकडनं. तर मजा म्हणजे आम्ही हसत खेळत डान्स करतोय, एकमेकांना स्टेप्स शिकवतोय, काय कसं करायचं, मधल्या मधल्या जागा, मधले मधले एक्सप्रेशन्स हे आम्ही एकमेकांना सांगतोय. सो मजा येते. आता बघू कसा होतोय डान्स. पुरस्कार सोहळ्याची चाहूल लागली आहे. या नवीन वर्षातला हा आमचा सोहळा आहे आणि कॉस्ट्युम्स काय असतील, कॉस्ट्युम्स म्हणजे आम्ही अटायर काय करणार आहोत, त्याच्यानंतर आम्हाला एक थीम दिली आहे, त्या थीमनुसार सगळं व्यवस्थित चाललं आहे का, कोणाचं काय आहे, जोड्या ज्या आहेत म्हणजे मी आणि आरोही, यश आणि आरोही यांचे कपडे कोऑर्डिनेटेड आहेत का, काय काय ॲक्सेसरीज असतील, थीमला धरून ते सगळं चाललं आहे का, आपली ओव्हरऑल टीम कशी दिसणार आहे, ह्या सगळ्या चर्चा आमच्या सगळ्या सदस्यांमध्ये तर सुरू झाल्या आहेत आणि एक्साइटमेंट खूपच वाढली आहे. तर अशा खूप गोष्टी आहेत. आम्ही आता रिहर्सल जोरदार करतोय आणि अजून भरपूर काही काही तुम्हाला या स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे सतरा मार्च संध्याकाळी सात वाजता बघायला विसरू नका. तुम्ही आम्हाला जॉईन व्हा आणि आपण मजा करूयात.